नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 29 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 1141 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 7095 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 2334 क्विंटल, किमान दर 6550 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6675 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे आवक आली 5 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 6075 रुपये, सर्वसाधारण दर.